नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी तेवीसशे चाळीस, सरसंद्र पंचवीसशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त तीन हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी सोळाशे एक्कावन्न, सरसंद्र चोवीसशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे चाळीस, सरसंद्र पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक एकशे सहा क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे, सरसंद्र सहा हजार पाचशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुक्की आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक, सरसंद्र पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल, आवक होती तीन क्विंटलची. शेतमाल करडई आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे पासष्ट, सरसंद्र सहा हजार चारशे अठ्ठावन्न, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊशे चार क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार दोनशे चौदा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.